हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बेबी केअर याविषयी चर्चा करणार आहोत. तुम्ही कधीतरी आपल्या आईकडून किंवा आजीकडून ही गोष्ट ऐकलीच असेल ना की संध्याकाळच्या वेळेला बाळाची कपडे बाहेर सुकत घालू नयेत, संध्याकाळच्या वेळेला बाळाची कोणतीच वस्तू घराच्या बाहेर ठेवू नये. का तर असं म्हणतात की रात्रीच्या वेळी शैतानाचं राज्य असतं. तर हे खरं आहे की खोटं आहे? तर हे खरं आहे, पण पूर्णपणे खरं नाही. संध्याकाळच्या वेळेला काय होतं की भूत, प्रेत, आत्मा किंवा अशा काही वेगवेगळ्या गोष्टींपेक्षा जास्त संध्याकाळच्या वेळेला कोणत्या शैतानांचं राज्य असतं? तर संध्याकाळच्या वेळेला आपण जिथे बाळाच्या वस्तू ठेवतो तिथे झुरळं, उंदीर, छोटे छोटे सूक्ष्मजीव, कीटकनाशकं बाळाच्या वस्तूंच्या आजूबाजूला फिरतात. बाळांच्या कपड्यांना एक विशिष्ट वास येत असतो जो थोडासा गोडसर असतो आणि हा वास अशा वेगवेगळ्या सूक्ष्मजीवांना, किडामुंग्यांना, उंदरांना आपल्याकडे आकर्षित करत असतो. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला भूताप्रेतांचं नव्हे तर या सूक्ष्मजीवांचं राज्य असतं. त्यामुळे तर आपल्याला पूर्वीचे लोक सांगायचे की संध्याकाळच्या वेळेला बाळाचे कपडे बाहेर ठेवू नयेत. भूताखेतांच्या राज्यांपेक्षा जास्त या सूक्ष्मजीवांचं राज्य असतं. हे सूक्ष्मजीव काय करतात तर बाळांच्या कपड्यांवरती फिरतात आणि त्यातून बाळाच्या कपड्यांवर किटाणू पसरतात, जेणेकरून आपल्या बाळांना वेगवेगळ्या आजारांना, त्वचेच्या समस्यांना सामोरे जावं लागतं. त्याचसोबत संध्याकाळच्या वेळेला हवामान हे थोडंसं दमट आणि थंड असतं, त्यामुळे बाळाच्या कपड्यांमध्ये जास्त काळ आर्द्रता ही टिकून राहते. आणि जर समजा तुमच्या बाळाच्या कपड्यांवरती हे सूक्ष्मजीव पसरले तर मगाशी सांगितल्याप्रमाणे बाळाला त्वचेच्या वेगवेगळ्या समस्यांना, वेगवेगळ्या होणाऱ्या आजारांना सामोरे जावं लागतं. त्यामुळे पूर्वीचे लोक जे सांगायचे की संध्याकाळच्या वेळेला शैतानाचं राज्य असतं, बाळाची कोणतीही वस्तू घराबाहेर ठेवू नये, हे अगदीच सत्य आहे. पण पूर्ण सत्य का नाही तर भूताप्रेतांच्या राज्यांपेक्षा जास्त सूक्ष्मजीव, किडे मुंग्या, उंदीर, झुरळ यांचं राज्य असतं आणि ते आपल्या बाळाच्या शरीराला हानी पोचवू शकतं. त्यामुळे तर संध्याकाळच्या वेळेला बाळांची कोणतीच वस्तू घराच्या बाहेर ठेवू नये. तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओमध्ये तर नक्कीच कळलं असेल की बाळाची कोणतीच वस्तू संध्याकाळच्या वेळेला बाहेर का ठेवू नये. तुम्ही जर अशा वेगवेगळ्या टिप्स फॉलो करत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि यानंतर तुम्हाला कोणती व्हिडिओ माझ्याकडून पाहिजे आहे याचीही कमेंट नक्की करा. Thank you.